श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर उद्या गणपतीसाठी साध्या सोप्या पद्धतीने एका ओढणीपासून आणि काही फुलांच्या माळापासून आपण साधं सोपं डेकोरेशन कसं तयार करायचं तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. फक्त मी इथे एका ओढणीचा वापर केलेला आहे आणि काही फुलांच्या माळा माझ्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्याचाच वापर मी इथं केलेला आहे. तर बघा, इथे मी पाठीमागे बॅकग्राऊंड तयार करण्यासाठी आपल्याकडे जे हँगर असतात जे भिंतीला चिटकतात तर ते हँगर मी इथे दोन लावलेले आहेत आणि त्यामध्ये तुम्ही दोरी बांधू शकता किंवा मग इथे माझ्याकडे वायर आहे तर तिथे वायर मी व्यवस्थित बांधून घेतलेली आहे आणि यावरती आपण आता ओढणी टाकून घेऊ घ्यायची आहे आणि ओढणीच्या साहाय्याने आपण तिथे भिंतीला तुम्ही तुमच्याकडे ज्या कलरची ओढणी असेल तर ती करू शकता किंवा साडी असेल तर साडीसुद्धा तुम्ही पाठीमागे लावू शकता. तर मी इथे ओढणीचा वापर केलेला आहे, माझ्याकडे अशी ओढणी आहे तर ती ओढणी मी इथे मागे टाकलेली आहे आणि त्यापासूनच आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने डेकोरेशन इथे करत आहे. तर माझ्याकडे ज्या फुलांच्या माळा होत्या, तुमच्याकडे दोन सेम कलरच्या असतील तर दोन्ही साईडला सोडून द्या, माझ्याकडे वेगवेगळ्या आहेत त्यामुळे मी वेगवेगळ्या इथे दोन्ही सोडलेले आहेत. ओढणीची काही तुम्हाला डिझाईन करायची असेल तर ती करू शकता. तर मी ते एका साईडने केलेली आहे आणि दुसऱ्या साईडने पण तशीच ओढणी आपल्याला घडी घालत घडी घालत वरती पिनांनी चिकटवून द्यायची आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही इथे करू शकता. एकदम साधं सोपं डेकोरेशन आहे, जास्त वेळ पण लागत नाही, कमीत कमी दहा पंधरा मिनिटांमध्ये तुमचं तेवढा पण वेळ लागणार नाही. तर गणपती बाप्पा येण्या अगोदर तुम्ही असं साधं सोपं डेकोरेशन नक्कीच करू शकता. तर तुम्ही पाहू शकता ज्या फुलांच्या माळा होत्या मी त्यापासूनच असं थोडंसं डेकोरेशन केले आणि जी काही माझ्याकडे आता फुलं आहेत तर त्या फुलांच्या साहाय्याने मी थोडीशी डेकोरेशन करून घेते. तर माझ्याकडे असे रेडीमेड काही फुलं आहेत, तुमच्याकडे अजून काही दुसरं साहित्य असेल तर तेही तुम्ही म्हणजे लटकन वगैरे पण असतात बऱ्याच जणांकडे किंवा घंटी असतात तर त्या पण तुम्ही इथे मागे लावून चिटकवून देऊ शकता. तर एकदम साधं सोपं पद्धतीने तुम्ही असं डेकोरेशन गणपती बाप्पांसाठी उद्या नक्की करा. तर मी ही इथं सर्व फुलं चिटकवून घेतलेली आहेत आणि तुमच्याकडे टेबल असेल तर तो टेबल टेबल किंवा टीपवाय असतो आपल्या घरामध्ये तोही तुम्ही पुढे गणपती बाप्पांसाठी ठेवू शकता किंवा मग तुमच्याकडे टीपवाय टेबल नसेल तर तुम्ही विटा खाली ठेवून किंवा डबे खाली ठेवून त्यावरती एखादी फळी ठेवून तुम्ही या पद्धतीने इथे खालीसुद्धा गणपती बाप्पांचं आसन तयार करू शकता आणि त्यावरती एखादी शाल किंवा एखादी साडी तुम्ही नवी कोरी त्याच्यावरती अंथरू शकता. तर बघा, तुम्ही पाहू शकताय घरीच आपल्या साध्या सोप्या पद्धतीने अगदी थोड्याच वेळामध्ये साधं डेकोरेशन. तर असा छोटासा व्हिडिओ आहे, कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका.